नमस्कार मित्रांनो, आदिवासी विकास आयुक्तालय नाशिक डिपार्टमेंट अंतर्गत 2024मध्ये जाहिरात आली होती बघा. पदाचं नाव होतं वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक. या पदासाठी ही जाहिरात होती मित्रांनो. तर निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे एकूण किती कॅन्डिडेटचं अंतिम निवड यादीमध्ये आहे आणि प्रतीक्षा यादीमध्ये आहे. तर सर्व डिटेल्स बघणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता मित्रांनो, आदिवासी विकास आयुक्तालय नाशिक डिपार्टमेंट अंतर्गत 2024मध्ये जाहिरात आली होती बघा. बघू शकता, आदिवासी विकास भरती 2024मध्ये जाहिरात आली होती. तर बघू शकता मित्रांनो, निकाल कधी जाहीर झालेला आहे? 22 जानेवारी 2025 रोजी निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. खाली बघा काय अपडेट आहे. अप्पर आयुक्त आदिवासी विकास नागपूर विभागातील वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक वर्गातील उमेदवारांची मूळ दस्तावेज कागदपत्र पडताळणी अंती अंतिम निवड सूची व प्रतीक्षा सूचीमध्ये पात्र ठरलेल्या उमेदवारांची प्रादेशिक निवड समितीने शिफारस केली आहे. त्यानुसार वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक या पदाची प्रवर्गनिहाय अंतिम निवड सूची व प्रतीक्षा सूची यासोबत जोडलेली आहे मित्रांनो. तर बघू शकता, अंतिम निवड यादी आणि वेटिंग लिस्ट जाहीर करण्यात आलेले आहे, प्रतीक्षा यादी. तर बघू शकता मित्रांनो, खाली बघू शकता सहपत्र वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक पदाची निवड सूची व प्रतीक्षा सूची आहे बघा. बघा इथे काय अपडेट आहे. आदिवासी विकास निरीक्षक 4 पदाकरता आरक्षणानुसार निवड सूची व प्रतीक्षा सूची तयार करण्यात आलेली आहे बघा. खाली बघू शकता, निवड सूची आणि प्रतीक्षा सूची अशा जाहीर करण्यात आलेल्या आहे मित्रांनो. तर खाली बघू शकता तुम्ही, इथे कॅटेगरी वाईज दिलेले मित्रांनो बघा. लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का चेक करू शकता मित्रांनो तुम्ही. तर ही अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आहे बघा. म्हणजेच आता ह्या कॅन्डिडेटचं लवकरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे.
अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा सूचीमधील सर्व कॅन्डिडेटचं मनापासून खूप खूप अभिनंदन. तर लवकरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, त्यामुळे डॉक्युमेंट रेडी ठेवा. तर लवकरच अपडेट येईल बघा. तर बघू शकता, आयुक्त आदिवासी विकास आयुक्तालय नाशिक, 22 जानेवारी निकाल जाहीर करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर अशाच नवीन अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.